श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 8. युरोपियन विचारधारेतील शक्तितत्व, त्यातील पुढील भाग 7 नंबर. नित्शे, 1844-1900. नित्शेने शोपेनहॉवरची शक्ती संकल्पना स्वीकारली, पण तिच्या अर्थामध्ये आणखी भर घातली. नित्शे म्हणतो की चितशक्ती म्हणजे केवळ जगण्याची इच्छाच नव्हे, ती सामर्थ्य संपादन करण्याची देखील इच्छा आहे. Will to power. माणसाला साधे, सरळ व आळणी जीवन जगायला नको असते. त्याला सत्ता व वर्चस्व गाजवण्यास आवडते. सत्ता व सामर्थ्य संपादन करण्याची जबरदस्त इच्छा माणसाला सारखी नाचवते. शक्तीची उपासना करून माणसाने सामर्थ्य मिळवावे. त्या सामर्थ्याने जगातील दैन्य, दुःख, लाचारी इत्यादी नाहीशी करता येतील. शक्तिशून्य जीवन निष्क्रिय व दुर्बल असते. त्यामध्ये चैन व भोग दिसतात, पण त्यात पराक्रम, पौरुष व उत्कर्ष नसतात. जीवनात नवीन काही निर्माण करण्यास सामर्थ्य लागते. जीवनात दुःख आहे हे खरे, पण ते धीर गंभीरपणे सोसण्यास मानसिक बल लागते. सामर्थ्य माणसाला निर्भय बनवते. आत्मबल मिळवून जो निर्भय बनतो तोच दिव्य व सफल जीवन जगतो. 8. हर्बर्ट स्पेन्सर, 1820-1903. स्पेन्सर असे सांगतो की या विश्वामध्ये एक प्रचंड शक्ती काम करते. ती सर्व पदार्थांना व्यापून आहे. तिला विश्रांती नाही. केवळ अस्तित्व हे जडद्रव्यामध्ये दिसणारे तिचे रूप आहे. जेव्हा ती कार्य करते तेव्हा ती ऊर्जा किंवा एनर्जी म्हणून प्रचितीस येते. ऊर्जा जीवनशक्ती व मनाची शक्ती यांच्या रूपाने प्रकट होते. शक्ती अक्षय आहे, म्हणजे शक्ती कधी नाश पावत नाही किंवा ती नवीन निर्माण होत नाही. शक्तीचा अक्षयपणा कार्यकारण संबंधामध्ये स्पष्टपणे अनुभवास येतो. शक्ती मूर्त होऊन दृश्यामध्ये घटना घडवून आणते, परंतु तिचे खरे स्वरूप अमूर्त, अदृश्य व अज्ञेय आहे. जशी ती अचल व स्थिर असते तशीच ती अतिशय गतिमान असते. जगात घडणाऱ्या मोठ्या क्रांत्या व प्रचंड परिवर्तने शक्तीच्या प्रेरणेनेच घडून येतात. विश्वामध्ये घडणाऱ्या परिवर्तनाच्या पाठीमागे एक मोठे विकासाचे सूत्र आहे. त्या सूत्राला अनुसरून विश्वशक्ती उत्क्रांती घडवून आणते. माणूस उत्क्रांतीचा क्रम जाणू शकतो, पण माणसाचे ज्ञान सापेक्ष असते. त्यामुळे विराट व भव्य अशा विश्वशक्तीचे साक्षात ज्ञान होत नाही. 9. बेगरसॉ, 1859 1941. अलीकडील काळामध्ये बेगरसॉ इतके विश्वशक्तीचे महत्त्व दुसऱ्या कोणी विचारवंताने गायलेले नाही. सतत गतिमान असणे हे मूळ सत्तेचे स्वरूप आहे. सत्ता जिवंत आहे. त्या सत्तेचे जिवंतपण प्राणशक्तीवर, एलान व्हिटालवर अवलंबून राहते. ही प्राणशक्ती विश्वातील सर्व घडामोडी घडवून आणते. अगदी खालच्या पातळीपासून अगदी वरच्या पातळीपर्यंत सर्वांना ती एकच शक्ती धारण करते. म्हणून ती सर्वव्यापी, सर्वगामी आणि सर्वसमर्थ आहे. ती अनंत रूपे घेऊन दृश्यात अवतरते आणि सर्व रूपांचे संचलन करते. त्या शक्तीला थकवा माहीत नाही, तिला विश्रांती नाही, तिला क्षय नाही व तिला मरण नाही. दृश्य विश्वाच्या अंतर्यामी राहून कार्य करणारी ती विश्वशक्ती कमालीची सर्जक आहे. नवीन नवीन रूपे निर्माण करण्याची तिची हौस पाहिली की मन स्तंभित होते. नवीन रूपे निर्माण करून त्यांचे धारण व पोषण करण्याचा तिला कधी कंटाळा येत नाही. विश्व व्यवहार करताना तिला कोणीही रोखू शकत नाही. तिच्या सामर्थ्याचा अंदाज कोणाला येत नाही. अनेक प्रकारची रूपे धारण करून देखील तिचा एकपणा भंगत नाही. सर्व जगाला तिची प्रेरणा आहे म्हणून ते जगते. 10 नंबर व्हाईटहेड 1861 1947. हा थोर विचारवंत असे सांगतो की सर्व बाजूनी सतत गतिमान असलेले आपले विश्व अनंत ऊर्जेचे बनलेले आहे. त्या ऊर्जेला स्वस्थता नाही. एकच शक्ती अनंत प्रकारची दृश्य रूपे घेते. शक्तीच्या महासागरामध्ये नाना तरंग दिसावे तशा विश्वामधील नाना वस्तू साकार होतात. सर्व वस्तूंचे मूलद्रव्य एकच असल्यामुळे कोणतीही वस्तू अथवा घटना इतर वस्तू आणि घटना यांच्यापासून संपूर्ण वेगळी नसते. वस्तू बाहेरून वेगळ्या व संबंध नसलेल्या दिसतात, पण त्या तशा नसतात. म्हणून सबंध विश्व हा एक प्रचंड पिंडच, ऑर्गॅनिझम आहे. या विश्वरूपी प्रचंड पिंडामध्ये शक्ती अखंडपणे व अविभाजितपणे राहते. म्हणून विश्वामध्ये कुठल्याही ठिकाणी घटना घडली की तिचे पडसाद कमी जास्त प्रमाणात इतर ठिकाणी जाणवतात. विश्वशक्ती अतिशय सर्जक आहे. सर्व घटनांमध्ये ती प्रेरकपणाने वास करते. मानवी जीवनातील सत्य, शिव आणि सौंदर्य यांना तीच घडवते. विश्वाच्या अंतर्यामी राहून सर्वांचे नियंत्रण करणारी आणि सर्व घटनांना वळण लावणारी शक्ती म्हणजे ईश्वर होय. आत्मशांती हे सर्व मूल्याचे मूल्य आहे. आत्मशांतीमध्ये निस्वार्थीपणाचा आनंद भरलेला असतो. पुढे आहे पुस्तकामधील 13 नंबर, शक्तिरूप जडद्रव्य.
अवकाशात जेथे शक्ती पुष्कळ प्रमाणात केंद्रित होते तेथे जडद्रव्य असते. शक्ती जेथे अल्प प्रमाणात असते तेथे क्षेत्र असते. लहानशा अवकाशात पुष्कळ शक्ती केंद्रित झाली म्हणजे आपल्या इंद्रियांना ती जडद्रव्य म्हणून अनुभवास येते. म्हणून अवकाशाच्या ज्या भागामध्ये शक्ती प्रचंड प्रमाणात केंद्रित होते त्या भागाला आपण जडद्रव्य म्हणावे. मानवी जीवनात पूर्ण ज्ञानी माणसापासून ते थेट पूर्ण अज्ञानी माणसापर्यंत प्रत्येकाला जडद्रव्याशी जुळवून घ्यावे लागते. संस्कृतमध्ये जड शब्दाचा अर्थ निश्चल, स्तब्ध, अज्ञानी किंवा अचेतन असा आहे. मराठीमध्ये जड म्हणजे भारी, वजनदार, कठीण, भौतिक पदार्थ. द्रव्य म्हणजे वस्तूतील मूलभूत घटक अथवा तत्व. जड पदार्थ घन असतो. घन म्हणजे घट्ट, भरीव किंवा कठीण. घन पदार्थाला लांबी, रुंदी व जाडी असते. त्याला वजन असून मर्यादित आकार असतो. आपल्या भोवती पसरलेले विश्व आत बाहेर जडद्रव्याने व्यापलेले आहे. जडद्रव्याचे पदार्थ माणसाला पूर्ण खरे वाटतात. सामान्य माणसाची अस्तित्वाची कल्पना जडद्रव्याशी पूर्णपणे चिकटलेली असते. स्पर्शाने पदार्थाचा घट्टपणा अथवा कठीणपणा अनुभवणे ही जडद्रव्याची खरी खूण आहे. जडद्रव्याचा आश्रय केल्यावाचून माणसाला शरीरात राहता येत नाही. तसेच शरीराचा आधार घेतल्यावाचून कोणालाही जगात वावरता येत नाही. जडद्रव्याच्या आधारानेच वासना तृप्त करता येते. एकंदर मानवी जीवनाला जडद्रव्याच्या मर्यादा पडतात. जडद्रव्य अणुअणूंचे बनलेले असते. प्रत्येक अणू शक्तिमय असतो. ती शक्ती स्वस्थ बसत नाही. त्यामुळे जडद्रव्य सतत हालचाल करते. म्हणून विश्वामध्ये जिकडे तिकडे अखंड गतिमानता आढळते. वस्तू निर्माण होण्याचा आणि कालांतराने त्यांचा संहार होण्याचा व्यापार अखंडपणे चालतो. काही प्रसंगी हा व्यापार एवढ्या प्रमाणात चालतो की तो पाहून माणसाचे मन भयचकित होते. विश्वाची रचना अशी आहे की एका टोकाला शक्तिरूप जडद्रव्य आहे आणि दुसऱ्या टोकाला चित शक्ती संपन्न ईश्वर आहे. ईश्वराची प्रिया म्हणजे त्याची चितशक्ती विश्वाचे मूल कारण आहे. विश्वाच्या अंतर्यामी ईश्वर शक्तिरूपाने काम करतो. त्याच्या संकल्पाला अनुसरून म्हणजे त्याच्या इच्छेने जगातील सारे व्यवहार घडतात. विश्वाला आकार देताना शक्तीने 5 रूपे धारण केली. अवकाशात म्हणजे आकाशात ती गुरुत्वाकर्षण झाली. वायूमध्ये ती क्रियात्मक व गतिमान ऊर्जा बनली.
तेजामध्ये ती किरण प्रसारण रूपाने प्रकटली, पाण्यामध्ये ती विद्युत रूप झाली आणि पृथ्वीमध्ये तिने चुंबकीय क्षेत्राचे रूप घेतले. ही ईश्वराची चितशक्ती मूळची ज्ञानस्वरूप आहे. मूळची ज्ञानस्वरूप आहे खरी, परंतु ती जडद्रव्याचे रूप घेते तेव्हा स्वतःचे भान विसरते. स्वतःचे अज्ञान हा जडद्रव्याचा स्थायी भाव आहे. जड शक्ती विश्वामध्ये सारखे नवे निर्माण करते आणि जुन्याचा संहार करते, पण आपण हे का करतो याचे भान जडद्रव्याला असत नाही. म्हणून जडद्रव्य यांत्रिक नियमांच्या बंधनात राहते. जडद्रव्याचा आकार बदलण्याचा प्रयत्न केला तर ते विरोध करते. या विरोधामध्ये त्याची शक्ती अनुभवास येते. ही शक्ती मानवी जीवनात दुःख व यातना व गैरसोय निर्माण करते. माणसावर ती नाना बंधने घालते. जीवनात आपल्या वाट्यास आलेल्या दुःखामध्ये आणि यातनांमध्ये ईश्वराची शक्ती म्हणजेच त्याची इच्छा काम करते असे अगदी मनापासून वाटणे हे आध्यात्मिक जीवनाचे एक प्रधान अंग आहे. पुढे आहे शक्तिरूप प्राण, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.